नमस्कार, आज आपण पाहणार आहोत सॅमसंगची दहा पॉईंट पाच किलो म्हणजे साडेदहा kilo semi automatic washing machine, जी संपूर्णपणे प्लॅस्टिक बॉडीमध्ये बनलेली आहे. या वॉशिंग मशीनचा वॉश टब मोठा असल्याने मोठ्या कुटुंबासाठी म्हणा किंवा छोट्या रिसॉर्टसाठी, ज्या ठिकाणी चादरी, बेडशीट किंवा ब्लँकेट्सचा वापर मोठ्या प्रमाणात होतो, अशांना ही मशीन खूप उपयुक्त आहे. या वॉशिंग मशीनच्या डॅशबोर्डवर आपल्याला चार कंट्रोल नॉब पाहता येतील, जे कंट्रोल नॉब वेगळी फंक्शन्स करतात. एक असतो वॉश टायमर, दुसरा असतो वॉश सिलेक्टर, तिसरा असतो ड्रेन सिलेक्टर आणि चौथा असतो स्पिन टायमर. प्रत्येकाचं कार्य वेगवेगळं आहे. सॅमसंगची वॉशिंग मशीन ही संपूर्णपणे प्लॅस्टिक बॉडीमध्ये बनली असल्याने समुद्रकिनारी गंजून ज्या मशीन खराब होतात त्याचा धोका पूर्ण कमी होऊन जातो, कारण समुद्रकिनारी कोणतीही मेटल बॉडी मशीन ही फार काळ टिकत नाही आणि यासाठी ही सॅमसंगची वॉशिंग मशीन संपूर्णपणे प्लॅस्टिक बॉडीत येते. ही machine five star power saver रेटिंगमध्ये येते आणि या मशीनला संपूर्ण दोन वर्ष वॉरंटी आहे आणि पाच वर्ष वॉश मोटर वॉरंटी येते. हे चारही कंट्रोल नॉब आता पुन्हा आपण पाहू. पहिला आहे वॉश टायमर, आपल्या कपड्यांच्या धुण्याचा कालावधी निश्चित करण्यासाठी हा पंचेचाळीस मिनिटांचा आहे. दुसरा आहे वॉश सिलेक्टर, आपले कपडे कोणत्या प्रकारातले आहेत, नाजूक आहेत, नेहमीचे आहेत की हेवी आहेत हे ठरवण्यासाठी. तिसरा आहे ड्रेन सिलेक्टर, ज्याच्यामध्ये कपडे वॉश झाल्यानंतर खराब झालेलं पाणी बाहेर सोडण्यासाठी वापरला जातो. आणि चौथा आहे स्पिन टायमर, आपले कपडे किती वेळ ड्राय करायचे हे ठरवणारा टायमर म्हणजे स्पिन टायमर. ह्या प्रत्येक टायमरचं काम किंवा प्रत्येक नॉबचं काम हे वेगवेगळं आहे आणि यामध्ये हे आपल्याला डिटेलमध्ये सांगितलं गेलं आहे. त्याच्यानंतर आपण पाहू त्यांचा वॉश सेक्शन. या साडेदहा किलो वॉशिंग मशीनचा वॉश टब जर आपण पाहिलात तर तुलनेने बराच मोठा आहे, मोठ्या फॅमिलीसाठी तर खूप उपयुक्त. यामध्ये जर पाहिलात तर आपल्याला छोटे तीन रोलर दिसतील. हे रोलर कशासाठी, तर मेन पल्सेटर आहे त्याच्यासोबत कपड्यातील अस्वच्छता अतिशय चांगल्या पद्धतीने बाजूला होण्यासाठी या छोट्या रोलर्सचा वापर केला जातो. यामध्ये एक खास सॅमसंगचा हेक्सा स्टॉर्म पल्सेटर वापरला आहे. हेक्सा स्टॉर्म पल्सेटरचं वैशिष्ट्य असं की यामध्ये कपडे एकमेकात गुरफटत नाहीत आणि कपड्यांची स्वच्छता पण फार छान होते. आणि हेक्सा स्टॉर्म पल्सेटर हे त्यांचं सॅमसंग वॉशिंग मशीनचं वैशिष्ट्यच आहे. हा जर आपण पाहिला तर हा लिंट फिल्टर याला म्हणतात, म्हणजे याच्यामध्ये आपल्या कपड्यातील धूळ वगैरे असेल तर ती यामध्ये जमा होते.
हा लिंट फिल्टर किंवा डस्ट फिल्टर, यामध्ये जमा झालेली कपड्यातील अस्वच्छता आपल्याला स्वच्छ करून आपण हा पुन्हा मूळ जागेवर बसवू शकतो. हा जर आपण पाहिला तर आता हा ओपन केलेला आहे. यामध्ये इथे धूळ किंवा जमा होते, ते आपण बाजूला करून स्वच्छ करून हा पुन्हा मूळ जागेवर फिट करू शकतो. पूर्वीच्या काळी जे लिंट फिल्टर यायचे त्यांचा प्रॉब्लेम असा होता की ती जी पिशवी असायची किंवा ती एक प्रकारची कापडी पिशवी असायची, ती पिशवी फाटून खराब व्हायची. पण आत्ताचे जे नवीन हे फिल्टर जे आलेले आहे हे फिल्टर वॉशेबल आहेत, म्हणजे ते पुन्हा आपण काढून स्वच्छ करून पुन्हा जागेवर बसवू शकतो. त्यामुळे वारंवार पिशव्या बदलण्याचा खर्च पूर्ण कमी होऊन गेला आहे. आता हा आपण ड्रायर किंवा स्पिनर विभाग पाहूया. यामध्ये हा जर स्पिनर ड्रम पाहिला तर बराच मोठा आहे. ही आहे ॲसेसरीज सॅमसंग मशीनबरोबर येणारी, ज्याच्यामध्ये इनलेट पाईप आहे, एक ड्रेनेज पाईप आहे आणि एक ड्रायर सेक्शनमध्ये जी आपण कॅप वापरतो कपड्यांच्या वरती बसवण्यासाठी ती आहे सोबत. हा जर आपण ड्रायर सेक्शन पाहिला तर तुलनेने बराच मोठा आहे. हे फाय स्टार रेटिंग आपण पाहताय. पॉवर सेवर म्हणजे इलेक्ट्रिसिटी कंझम्पशन फार कमी, फाईव्ह स्टार रेटिंग म्हणजे. इथे आपल्याला दिलेलं आहे की वॉश मोटर वॉरंटी पाच वर्षाची. त्यानंतर हा स्पिनर सेक्शन आपण क्लोज करतोय. हा वॉशर सेक्शन. ही मशीन दिसायला फारच सुंदर आहे. ही बॅक साईड ही बॅक साईड जर आपण पाहिला तर अगदी क्लीन आणि नीट आहे. इथे तुम्हाला डिटेल पाहायला मिळतील की वॉशिंगची क्षमता इथे दिलेली आहे.
Washing machine.
याची वॉशची मोटर पाचशे पन्नास वॅट आहे आणि स्पिनर किंवा ड्रायरची मोटर एकशे पासष्ट वॅटमध्ये येते. या वॉशिंग मशीनची बॅक साईड. आता आपण पुढच्या बाजूला येतोय. लुक पण अतिशय आकर्षक असलेली मशीन, ड्युअल टोनमध्ये फार छान वाटते. या वॉशिंग मशीनसाठी लाँग टर्म फायनान्सची स्कीम देखील आहे. शून्य डाऊन पेमेंट ऑफर उपलब्ध आहे. एक्सचेंजची पण सुविधा आहे आणि हे सर्व आहे उपलब्ध आर के इलेक्ट्रॉनिक्स मालवण येथे. आणि या यूट्यूब चॅनलला जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका, कारण आमचे रिअल प्रॉडक्ट व्हिडिओ मराठीमध्ये आपल्याला आमच्या याच चॅनलवर पाहता येतील.
त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा आमचं चॅनल, शिवाय शेअर देखील करा आणि काही जर सूचना असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाकायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.